नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. महाराजांना जर आपण प्रार्थना केली तर महाराजांची कृपा आपल्यावर होईलच. कारण माऊली भक्तांनो, आपण आपल्या भावना माऊलींना किंवा अन्य देवांना प्रार्थनेच्या स्वरूपातच सांगू शकतो. माऊली भक्तांनो, आज मी तुम्हाला माऊलीची अशी एक प्रार्थना सांगणार आहे जे तुम्ही झोपण्याच्या अगोदर महाराजांना हात जोडून म्हणायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला झोपायचं आहे. माऊली भक्तांनो, ही प्रार्थना अशी आहे. रोज तुम्ही झोपण्यापूर्वी महाराजांना एकच प्रार्थना करा, माझ्या गुरु माऊली, हे घर तुमचेच आणि मीही तुमचीच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा, माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेत आहात त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतात तर या चुकांना माऊली आळ घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्यावी आणि येणाऱ्या संकटापासून माझे आणि माझ्या परिवाराचे आणि या संसाराचे रक्षण करा. तुम्ही सतत आमच्या सोबत असेच राहा, आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवू द्या. गण गण गणात बोते. तर माऊली भक्तांनो, ही छोटीशी सुंदर अशी माऊलींची प्रार्थना रोज रात्री झोपण्यापूर्वी माऊलीजवळ एकदा नक्की बोलायला शिका. हे बोलत चला, म्हणायला शिका. प्रार्थना करून जर झोपलात, झोप चांगली येईल, दिवस चांगला निघेल आणि गजानन महाराज नेहमीच तुमच्या सोबत राहतील. तर माऊली भक्तांनो, तुम्हाला जर प्रार्थना आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. जय गजानन.